लासलगावजवळील विंचूर पोलीस चौकीच्या हा, हाकेच्या अंतरावर चोट्याने एस बी आयचे ए टी एम फोडले पंचवीस ते तीस लाखहून अधिक रक्कम चोट्याने केली लंपस नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्य महामार्गावरील विंचूर पोलीस चौकीचे हाकेच्या अंतरावर असलेले भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचे ए टी एम स्विफ्ट गाडीतून आलेले अज्ञात चोट्यांनी अवधी नऊ मिनटत गॅस कटरच्या साहाय्याने ए टी एम फोडून त्यातील पंचवीस ते तीस लाख रुपयेहून अधिक रक्कम रोख चोरून नेल्याची घटना घडली घडल्याने कांदा व्यापारी व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण झाले आहे या घटनेची माहिती मिळताच नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्यासह प्रमुख पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली कांदा नगरी न्यूज साठी आसीफ पठाण लासलगाव काल रात्री लासलगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बिलसूर येथे रात्री सुमारे दोनच्या सुमारास एस बी आय बँकेचं ए टी एम आहे त्या ए टी एममध्ये चोरी झालेली आहे गॅस कटरने ते ए टी एम कट करून त्यामधून कॅश अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेली आहे त्यामध्ये आम्हाला काही ठिकाणचं सी सी टी व्ही फुटेज मिळालेलं आहे विशेषतः जी गाडी ज्या ज्या गाडीतून त्यांनी प्रवास केलेला आहे सदर व्यक्तींनी आरोपींनी तर ती पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी जी आहे ती आम्हाला ट्रेस झालेली आहे आणि यानंतर इथून पुढे त्यांचा लागलेच पाठलाग करण्याचा पण प्रयत्न केलेला आहे आमचे पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांनी आणि आपण त्यांना धुळ्यापर्यंत ट्रेस केलेला आहे परंतु तिथून पुढे आपल्याला ते, ते आयडेंटिफाय होऊ शकले नाही आणि आता माहिती आपल्याला अशी मिळते की धुळ्यामध्ये पण पहाटे पाचच्या सुमारास त्यांनी अशाच पद्धतीने काय ए टी एममध्ये चोरी केलेली आहे आणि ते पडून निघून गेलेले आहेत आमचा अंदाज असा आहे की साधारणतः मध्य प्रदेश किंवा दिल्ली हरियाणा साईडचे हे लोक असावेत अशा पद्धतीचं गॅस कटरनी ए टी एम कट करून चोरी करण्याचं वैशिष्ट्यपूर्ण काही लोक काम करत सराईत चोर असतात तर त्या दृष्टिकोनातून नाशिक ग्रामीण पोलीस आणि धुळे पोलिसांचा हे तपास सुरू आहे त्यामध्ये लवकरच सर्व सी सी टी व्ही फुटेजेस चेक करून त्या ठिकाणी आम्ही फिंगरप्रिंट आणि डॉग स्कॉडला पण पाचारण केलेलं होतं घटनास्थळावर काही पुरावे आम्हाला आणि काही लीड्स त्या ठिकाणी मिळेच आहेत तर लवकरच यामध्ये करणारी जी काही एजन्सी आहे एजन्सीच्या लोकांशी आमची चर्चा सुरू आहे परंतु परंतु सॅट करूयात त्याच्यामध्ये गेलेली असावी याबद्दल अकरा अजून आम्हाला कळायला मिळते परंतु